जिकडे तिकडे पाहिलात तर एकच प्रॉब्लेम चालू आहे, तो म्हणजे केस गळती. मग ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत किंवा स्त्री असो पुरुष असो सगळ्यांना केस गळतीचा प्रॉब्लेम होतच आहे. जास्तीत जास्त केस गळतीचा प्रॉब्लेम आहे तो स्त्रियांना, जेणेकरून केसांचे तुकडे पडणे, शेंडे फुटणं, केस विरळ होणं, केस कोरडे पडणं, खूप साऱ्या समस्यांवरती आपण एक आज रेसिपी घेऊन आलेलो आहोत. अगदी आवळ्यापासून तयार होते आणि ही रेग्युलर सेवनामध्ये तुम्ही जर रेसिपी ठेवलात तर खरंच ना ह्याचा रिझल्ट खूप सुंदर आहे. चला तर मग अशीच एक केसांसाठी उपयुक्त आज आपण रेसिपी पाहणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होते. चला तर मग आपणही अगदी केसांसाठी हेल्दी रेसिपी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. अगदी 4 ते 5 महिने टिकते आरामात. त्यासाठी बघा इथे मी 1 किलो आवळे आणले होते बाजारातून, कारण हल्ली बाजारामध्ये खूप सारे आवळे भेटतात, त्याच्यातूनच अशा पद्धतीचे निवडून आपण हे आवळे आणून स्वच्छ धुवायचे आहेत. कुठे डाग वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा आहे आणि हे आवळे कुकरमध्ये घातल्यानंतर अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण देऊन आपल्याला फक्त एकच चिट्टी काढायची आहे, कारण हे आवळ्याच्या फोडी ओपन होण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आवळा हा शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, अगदी सर्व गुण संपन्न आहे. आवळे शिजवून घेतल्यानंतर थंड होईपर्यंत पुढची प्रोसेस करायची आहे आपल्याला. पॅनमध्ये मी ते 3 ते 4 चमचे राईचं तेल किंवा मोहरीचं तेल म्हणू शकता ते घातलेलं आहे. तुम्ही ते रेग्युलर खाणारं तेल आहे ते वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, 1 चमचा बडीसोप घातलेली आहे आणि हे मंद आचेवरती फोडणी याची छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. याच्यामध्येच आपण अर्धा चमचा कलोंजी घातलेली आहे. कलोंजीसुद्धा केसांसाठी किंवा कॅल्शियमसाठी खूप फायदेशीर आहे. सोबत इथे मी अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि एक वेलची घातलेली आहे. छान हे खमंग फोडणी याला बसली की आपण जे आवळे कुकरमध्ये वाफवून घेतले होते ते वेगळ्या अशा पद्धतीने वेगळ्या त्याच्या फोडी केलेल्या आहेत त्या आपण याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि 2 चमचे खालवर पूर्ण तेलामध्ये ह्याला परतवून घ्यायचं आहे हलवत हलवत. तर तुम्ही ते पाण्याच्या वाफेवरती किंवा टोपामध्ये घालून सुद्धा आवळा शिजवून घेऊ शकता, पण कुकरनी पटकन आपली प्रोसेस होते, काम सोपं पडतं, त्यासाठी मी ते कुकरचा उपयोग केला होता. 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवरतीच आपल्याला ह्या फोडणीमध्ये आवळ्याच्या फोडी आहेत त्या चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. आता ह्या आवळ्याच्या फोडी परतवल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी बघा 1 चमचा मीठ घेतलेला आहे, सेंदा मिठाचा तुम्ही वापर करू शकता. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि हे पुन्हा आपल्याला सगळे मसाले घातल्यानंतर हे पुन्हा मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये अजूनसुद्धा काही मसाले पडणार आहेत तर ते स्टेप बाय स्टेप कसे घालायचे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, कारण ही आवळ्याची रेसिपी आहे. तुम्ही ही तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये पराठासोबत, चपातीसोबत, बऱ्याच गोष्टींसोबत तुम्ही ही खाऊ शकता किंवा देऊ शकता. त्यानंतर बघा छान मसाल्यामध्ये आवळे परतल्यानंतर एक 5 मिनिटं त्याच्यामध्ये आपण 1.5 पाव गूळ घातलेला आहे. आता 1.5 पाव म्हटलं तर साधारण 350 ते 400 ग्रॅम इथे गूळ आहे, तो मी इथे चाकूने चिरून घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर आपण जे आवळा शिजवलेलं पाणी होतं अर्धा ग्लास घातलेलं, ते अर्धी वाटी आपली शिल्लक राहिलेलं आहे तेच वापरायचं आहे. आणि ह्या गुळामध्ये आणि आवळ्याच्या पाण्यामध्ये हे आवळे आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. पुन्हा सगळं हे एकजीव करायचं आहे. आणि इथे तुम्ही गॅसची आच आहे किंवा फ्लेम आहे ती मीडियम टू लोवरती ठेवू शकता. मी ते मीडियम गॅसवरतीच हे सगळं शिजवून घेणार आहे. हे पहा, एक 5 मिनिट शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा चाट मसाला घालणार आहोत. त्यानंतर गरम मसालासुद्धा अर्धा चमचा घालणार आहोत, ज्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि इथे मी चमचाभर कसुरी मेथी घेतलेली आहे, कारण इथे फोडणीमध्ये घालायला मेथ्या माझ्याकडे नव्हत्या, त्यासाठी कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर मेथी असेल तर फोडणीमध्येच तुम्ही अर्धा चमचा मेथीचे दाणे घालू शकता. पुन्हा एक 5 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता गुळामध्ये आणि आवळ्याच्या पाण्यामध्ये हे आपले आवळ्याच्या फोडी छान आता शिजतायत आणि हे जे गुळामुळे पाणी सुटलेलं आहे हे या पद्धतीने पातळ आहे. एक 5 ते 7 मिनिट शिजल्यानंतर ह्याची कन्सिस्टन्सी किंवा ह्याचा घट्टपणा वाढतो आणि हा घट्टपणा साधारणतः इतपत आला की आपल्याला शक्यतो हे आवळ्याच्या फोड्या मऊ झालेल्या लक्षात येतात. एखादी फोडी तुम्ही फोडून पाहिलात किंवा थोडीशी प्रेस करून दाबून पाहिलात तरीसुद्धा आपल्याला कळतं. हे पहा, व्यवस्थित आपल्या ह्याच्यात फोडी शिजलेल्या आहेत. आणि पुन्हा एक 2 मिनिटं गॅसवरती मी हे मिश्रण हलवणार आहे आणि आता गॅस बंद केला तरीही चालेल. आणि अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्ही केसांसाठीच नाही तर शरीरामध्ये कॅल्शियम वाढावं किंवा नखांची वाढ तुमची खुंटली असेल, पायाच्या नखांना क्रॅक जात असतील तरीसुद्धा आवळ्याचं सेवन करणं अतिशय चांगलं आहे. आता इथे पहा, रेसिपी मात्र तयार झालेली आहे, पण ती गार व्हायची सुद्धा वाट न पाहता मी स्वतः इथे शेंगदाण्याच्या पोळीसोबत ही रेसिपी खात आहे. तुम्ही चटपटीत रेसिपी असल्यामुळे चपातीसोबत किंवा पराठ्यासोबत सुद्धा ही छान एन्जॉय करू शकता. आणि मलाही इतकी आवडते की माझ्याच्याने काही राहावे ना म्हणून मी ती लगेच खायलासुद्धा घेतली. थंड झाल्यानंतर बघा किती घट्टपणा आलेला आहे आणि हे मिश्रण सगळं आवळ्याचं आहे. आवळ्याचा चटपटीत मसाला म्हणू शकता, आवळ्याची चटणी म्हणू शकता, आवळ्याचं लोणचं म्हणू शकता. एका काचेच्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. अगदी 4 ते 5 महिने तुम्हाला हे तयार केलेले आवळ्याचं लोणचं किंवा आवळ्याचा चटपटी मसाला आहे तो सहज टिकतो, खराब अजिबात होत नाही. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वादकट्ट्यावरती अशा छान छान रेसिपी पाहायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान आणि इंटरेस्टिंग हेल्दी व्हिडिओसोबत. Bye bye.